चालू आहे.
वा वा वा,
श्रावण माशी
काय काय कमाल आहे बाबा.
हिरवळ दाटे चोहीकडे.
हा अतिशय सुंदर अंबाजोगाईच्या परिसरामध्ये असलेला अतिशय निसर्गरम्य परिसर आहे.
फोटो पण काढतायत. खाली असतो.
या काळविटी तांड्याच्या तलावाचं पाणी ओव्हरफ्लो झालेलं आहे.
पावता येत आहे ना?
त्यात आम्ही छानपैकी आनंद घेतला.
पुढे हे आहे.
हा रविवार आहे आणि रविवारचा इतका आनंद अशा पडत असलेल्या पावसात, रिमझिमणाऱ्या पावसात. महाविद्यालयामध्ये सुरुवातीला वंदनीय विनायकरावजी पाटलांना अभिवादन केलं आणि परिसर भ्रमंतीच्या निमित्तानं हा काळविटी तांड्याचा परिसर आम्ही आज पाहून घेतला. निघाल्यापासून पाऊस आहे, पहाटेपासून पाऊस आहे, सततधार पाऊस आहे.
दुपारचे दुपारचे दोन.
दुपारचे दीड दोन वाजले असतील आणि सकाळच्या अकरा वाजल्यापासून आम्ही या परिसराचा, या पावसाचा आनंद घेतो आहोत. आमच्यासोबत या प्रसंगी डाएटचे प्राध्यापक जाधव सर आहेत, बी एड महाविद्यालय अंबाजोगाईचे
प्राचार्य.
प्राचार्य, आमच्या महाविद्यालयाचे सन्माननीय विद्यार्थी उजदेकर महोदय आहेत, आमचे मित्र आणि प्राध्यापक प्रशांतजी जगताप आहेत, आमच्या महाविद्यालयाच्या मराठी विभागाचे प्रमुख डॉक्टर दिलीप भिसे सर आहेत आणि या प्रसंगी ज्यांच्या हातात कॅमेरा आहे ते आमचे डॉक्टर अनंत मरकाळे सर, माळकरी माणूस आहे.
माळकरी वारकरी, क्या बात है.
भाषेमधली सुंदरता आणि नजाकत बघण्यासारखी आहे. ते माळकरी या शब्दावर स्ट्रेस दिला मुद्दावर.
हा.
<laughs>